तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत schoolbag. मला खूप साऱ्या ताईंची रिक्वेस्ट होती, या अगोदर पण होती. तर ही schoolbag आपण कशी शिवायची याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवलेली आहे पूर्ण, कारण की खूप ताईंचे रिक्वेस्ट होते, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. इथे आपण ॲडजस्टेबल बेल्ट पण दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपण याला 3 पॉकेट्स बनवलेले आहे. इथे पण एक पॉकेट्स आहे आणि त्याचबरोबर इथे पण आपला एक छोटासा मिनी पॉकेट आहे. अशी 3 पॉकेटची आपली खूप सुंदर अशी backpack बनवून मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक पण करत चला, कारण की मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ घेऊन येतच असते.
आणि एक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते, खूप एफर्ट्स लागते, खूप स्ट्रगल असते त्यामागे. तर प्लीज लाईक पण करत चला आणि शेअर पण करा.
schoolbag बनवलेली आहे, अगदी readymadestyle आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या साडीचा रियूज. मी इथे साडीचा कपडा ऑलरेडीच कट करून घेतलेला आहे, त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि हे 2 गोणीचे कापड कट करून घेतलेले आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तो घेतला तरीही चालेल. तर याची रुंदी मी घेतलेली आहे 14 इंच, ठीक आहे, आणि लांबी घेतलेली आहे आपण 18 इंच. तर 18 बाय 14 इंचाचा आपल्याला आयताकृती एक पीस लागणार आहे. आणि त्यानंतर मी इथे अस्तरसाठी अजून एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि सर्वात खाली आपण अस्तरचा कपडा ठेवून घेत आहोत. मध्यभागी गोणी आणि वरतून आपण ही साडीचे कपडा ठेवून अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून यावर क्विल्टिंग करून घेऊया. दुसऱ्या कापडाला पण सेम त्याच पद्धतीने आपण मध्यभागी गोणी, सर्वात खाली एक अस्तरचा कपडा ठेवून स्टिच करून घेणार आहोत. त्या पद्धतीने इथे पण आपण साडीचे मी 2 कापड घेतलेले आहेत, ॲक्च्युली खूप पातळ असतात त्यामुळे. आणि सर्वात खाली एक ब्लाऊज पीसचा कपडा आणि मध्यभागी गोणी ठेवून आपण यावरती पण क्विल्टिंग करून घेणार आहोत. इथे पण मी इथे 2 साडीचे कापड घेतलेले आहे, कारण की खूप पातळ असतात त्यामुळे. आणि सर्वात खाली मी ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, मध्यभागी गोणी. आता आपण यावरती क्विल्टिंग करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या दोनही पार्टवरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे, आडव्या उभ्या टिपा मारून, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक साडीचा कपडा. ठीक आहे, मी यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून घेतलेले आहे, तुम्हाला एकदम जवळून पण दाखवत आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला जिकडनं आपण 14 इंच घेतली ती त्या साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 2 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे.
तर बघा, अशा पद्धतीने मी इथे अगदी थोडासा राऊंड शेप ड्रॉ करून घेत आहे आणि जसा राऊंड शेप ड्रॉ केला आहे तशीच आपण कटिंग पण करून घेऊया. व्यवस्थित असा तुम्ही थोडासा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने आपण हाच पार्ट त्यावरती ठेवून जशी आपण त्या पार्टची कटिंग केली दुसऱ्या पार्टची पण सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, दोनही पार्टची कटिंग करून झालेली आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो पुन्हा मी इथे गोणी आणि अस्तर कट करून घेतलेले आहे. तर याची लांबी घेतलेली आहे मी 9 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 7 इंच. तसं मी इथे लिहिलेलं आहे तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवत आहे. आणि त्यावरती पुन्हा आपण साडीचा कपडा ठेवून घेणार. साडीचे पण मी डबल कपडा घेतलेला आहे आणि यावरती पण आपल्याला आडवी उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या कापडाला क्विल्टिंग करून घेतलेली आहे आडव्या उभ्या टिपा मारून, अस्तर, गोणी आणि वरतून साडीचा कपडा. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपल्याला इकडनं 2 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे, थोडासा राऊंड शेप कट करून घ्यायचा आहे त्यासाठी. अशा पद्धतीने आपण इथे राऊंड शेप कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि कटिंग केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे. ठीक आहे, आता हे पूर्ण माप किती आहे ते एकदा आपण मोजून बघूया. तर हे भरत आहे माझं 19.5 इंच, तर मी त्याच्यामध्ये 1 ते 1.5 इंच कमी घेणार आहे. तर आपण 17 इंचाची झीप घेणार आहोत इथे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे 17 इंचाची झीप घेतलेली आहे. तुम्हाला मी एकदा मोजून पण दाखवते. ठीक आहे, 17 इंच आहे. आता यामध्ये आपण हे जे काही रनर आहे ते ओवून घेणार आहोत. थोडंसं कमी घेतलेलं आहे अंतर आपण. तर मैत्रिणींनो, मी यामध्ये रनर ओवून घेतलेला आहे. आता यानंतर इथे आपण साडीचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर हा 3.5 बाय 3.5 इंचाचा चौकोनी कपडा आपण कट करून घेतलेला आहे साडीचा. तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण या झीपवरती स्टिच करून घेणार आहोत. नंतर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा कपडा असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि तो झीपवरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती पुन्हा अशी स्टिच करून घ्यायची. तर चला मी हे दोन्ही कापड स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, दोन्ही साईडने आपण हा कपडा स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती पुन्हा दापटी पण देऊन घेतलेली आहे. आता इकडं एक्स्ट्राचा पार्ट वाटत आहे तो मी कट करून घेत आहे. ठीक आहे, आणि इकडनं आपली फोल्ड घडी आलेली आहे दोन्ही पण साईडनी आणि इकडनं आपली ओपन साईड आहे. तर ओपन साईडच्याच बाजूने आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर सर्वात अगोदर आपण या झिपचं सेंटर काढून घेऊया आणि त्यानंतर या कापडाचा पण सेंटर काढूया. ठीक आहे, हा सेंटर आणि हा सेंटर आपण मॅच करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने सेंटरला सेंटर मॅच करत आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर तुम्ही डायरेक्टली इथून पण झीप स्टार्ट करू शकता स्टिच करायला.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करत आहे. ठीक आहे, आणि यानंतर आपल्याला यावरती पुन्हा अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे हा कपडा आपला असा आतमध्ये जाणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण या झीपवरती पूर्ण याच्यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि दाबटीप दिल्याच्या नंतर ती अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर आपण हा क्विल्ट केलेला एक पार्ट घेणार आहोत, याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, सेंटरला मार्क केल्याच्या नंतर याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि हा सेंटर आणि हा सेंटर आपल्याला मॅच करून बरोबर इथे स्टिच करून घ्यायचा आहे. बघा खालच्या साईडने आपण हा स्टिच करून घेतलेला आहे. आता या साईडने पण आपण इथे पूर्ण स्टिच करून घेत आहोत या पूर्ण पार्टवरती अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण पॉकेट स्टिच करून घेतलेलं आहे वरच्या साईडचं आणि ते अशा पद्धतीने आपलं वरचं पॉकेट रेडी झालेलं आहे शिवून. ठीक आहे, आता हे पॉकेट स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला इकडनं 5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आणि इथे झीप पण मी बरोबर याच मापची कटिंग करून घेत आहे. ठीक आहे, आणि या झीपमध्ये रनर पण लगेचच ओवून घेणार आहे. आता या झीपमध्ये मी रनर ओवून घेतलेला आहे. आता या अशा पद्धतीने रनरवाली साईड आपल्याला खालच्या साईडने ठेवून यावरती स्टिच करायची, पुन्हा यावरती दाबटीप द्यायची आणि हा पार्ट पण. तर चला आता आपण ही झीप स्टिच करूया.
अशा पद्धतीने आपली ही झीप अटॅच करून झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर इथे आपण पॉकेटला अस्तर लावण्यासाठी मी इथे शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी कोणताही कापड घेऊ शकता आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून आपल्याला या पूर्ण भागावरती स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे की आपलं हे पॉकेट सेपरेट होणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे अस्तर लावून घेतलेलं आहे पॉकेटला आणि अशा पद्धतीने आपले दुसरं पॉकेट पण रेडी झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे वरती आपले 1 2 असे 2 पॉकेट्स तयार झालेले आहेत. यानंतर मैत्रिणींनो मी ह्याच साडीचा काठाचा म्हणजे लेसचा वापर करून बेल्टसाठी आपण घेणार आहोत. तर मी इथे फॉर्म घेतलेला आहे. तुम्ही फॉर्मऐवजी गोणी घेतली तरी चालेल, जर फॉर्म अवेलेबल असेल तरच फॉर्म घ्या किंवा मग गोणी घेतली तरीही चालेल. तर बघा 15 इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे आपण इथे 3 इंच. ठीक आहे, आणि ही साडीची लेस घेतलेली आहे ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे दोनही साईडने आणि इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने, आणि यावरती आपण क्विल्टिंग करून घेऊया. आणि लक्षात ठेवा लेसपेक्षा फॉर्म थोडासा अर्धा इंच कमीच ठेवा आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. तर दोनही बेल्ट मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता दुसरा पण बेल्ट मी अशाच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. मध्यभागी फॉर्म आहे. त्यानंतर आपण हा जो दुसरा पार्ट तयार केलेला होता त्याचा आपल्याला जिकडनं राऊंड शेप कट केलेला होता तिकडनं आपण याचा सेंटरला एक मार्क करून घेत आहोत, किंवा तुम्ही कट पण देऊन घेऊ शकता. ठीक आहे, तर बघा इथे मी सेंटरला एक मार्क देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर हे जे दोनही बेल्ट आहे ते आपल्याला सेंटरपासून दोन्ही साईडला दोन स्टिच करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. ठीक आहे, व्यवस्थित बघा आपण इथे सेंटरला मार्किंग केली त्याच्या कडेकडेनेच आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एक रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे, तर याची लांबी घेतलेली आहे मी 9 इंच. ठीक आहे, 9 इंचाचा बेल्ट आहे तो पण आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचे आहे. तर अगोदर मी बेल्ट स्टिच करते नंतर हे स्टिच करून घेणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, दोनही बेल्ट हे स्टिच करून झालेले आहेत. आता यानंतर आपण हा जो रेडीमेड बेल्ट घेतला होता तो पण आपल्याला अशा पद्धतीने इथे ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हा पण बेल्ट आपण याच्यावरती स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे ॲडजस्टेबल क्लिप घेतलेली आहे. हे तुम्ही बॅगच्या दुकानात गेले आणि विचारलं ॲडजस्टेबल क्लिप द्या, 5-5 रुपयाला मिळते ती, तर मिळून जाईल तुम्हाला. आणि त्यानंतर मी इथे एक रेडीमेड बेल्ट घेत आहे आणि आपल्याला बघा ही जी खाच आहे याच्यामधून हा अशा पद्धतीने ओवून घ्यायचा आहे. म्हणजे इथे फक्त आपल्याला विदाऊट मेजरमेंट घेतलेलं आहे मी, इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे त्यासाठी. आणि एवढा वरचा मी कट करून घेत आहे. जर तुमच्याकडे रेडीमेड बेल्ट नसेल तर तुम्ही कापडाचा पण बनवू शकता. तर अशा पद्धतीने आपण हे ओवून घेतल्याच्या नंतर हा आतील साईडने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, एवढा भाग आपण ओपनच ठेवणार आहोत. ठीक आहे, आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण या साईडने हा बेल्ट ओवून घेणार आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर हा विदाऊट मेजरमेंटचा कट करून घ्यायचा. साधारण 9 इंच तरी तुम्ही कट करून घ्यायचा आहे बेल्ट. आणि पुन्हा हा आतमध्ये फोल्ड करायचा आहे इकडच्या साईडने पण, आणि ह्या अशा पद्धतीने इथे स्टिच करून घ्यायचं आहे, जसं रेडीमेड बॅगला असतं सेम त्या पद्धतीने. ठीक आहे, तर चला आता आपण हा बेल्ट पण स्टिच करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. तर दुसरा पण बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेते आणि मग दाखवते. यानंतर मैत्रिणींनो मी पुन्हा इथे रेडीमेड बेल्ट घेतलेला आहे आणि याची लांबी मी घेतलेली आहे 18 इंच. तुम्ही हे माप कमी जास्त पण करू शकता. ठीक आहे, आणि त्यानंतर इकडनं आपल्याला 2 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. तुम्ही 2 किंवा 2.5 इंचावरती पण करून घेऊ शकता. इंचावर घेतलेला आहे, अगोदर 2 इंच करत होते, नंतर 2.5 इंचावरती मार्क करून घेतले. इकडच्या साईडने पण 2.5 इंचावरती मार्क करूया. ठीक आहे, आणि हा बेल्ट आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा जो बेल्ट आहे तो आपल्याला ही जी हे आहे याच्यामधून अशा प्रकारे ओवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर पुन्हा इकडच्या होलमधून हा बाहेर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपला हा बेल्ट ओवून झालेला आहे. आता हा जो इकडचा पार्ट आहे तो आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला ॲडजस्टेबलचा बेल्ट बनून रेडी होणार आहे. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने हा बेल्ट आपण इथे जे होल आहे त्यामधून अगोदर ओवून घेतला, त्यानंतर पुढे जे होल आहे त्यामधून पुन्हा बाहेर काढून घेतला अशा पद्धतीने. ठीक आहे, फक्त इकडनं वावला आणि इकडनं बाहेर काढला अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हा जो खाली उरलेला बेल्ट आहे तो आपण इथे असा स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि अशा पद्धतीने आपला हा ॲडजस्टेबल बेल्ट स्टिच होणार आहे. तर चला मी हा स्टिच पण करून घेते इथे. ठीक आहे, आपण हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे, म्हणजे आपण हे कमी जास्त करू शकतो. अशा पद्धतीचा आपला हा ॲडजस्टेबल बेल्ट शिवून तयार झालेला आहे. ठीक आहे, दोनही साईडने किती कमी पाहिजे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आता हा पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता आपण टॉपची झीप कशी लावायची ते बघूया. त्यानंतर मैत्रिणींनो आपण हे पूर्ण माप किती भरत आहे ते एकदा मोजून घेणार आहोत डायरेक्ट ह्या पॉईंटपर्यंत. तर माझं हे पूर्ण भरत आहे 60 इंच, कारण की पूर्ण टेपचं माप आपल्या इथं आलेलं आहे. तर 60 इंच लांबी आणि 6 इंच रुंदीचा आपण हे स्ट्रीप कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो मी इथे 6 इंच रुंदीचा परत एकदा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची लांबी आपल्याला 60 पेक्षा जास्त घ्यायची होती, एखादं 2 इंच, नंतर ते आपण कट करून घेऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने मी याची पूर्ण लांबी घेतलेली आहे. आपल्याला 60 इंच हवं होतं आणि त्यापेक्षा जास्त इथे मी साधारण 3 बोटं जास्त गोणीचं माप कट करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे पुन्हा साडीचा कपडा पण कट करून घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये आहे हा. ठीक आहे, म्हणजे डबल साडीचा कपडा घेतलेला आहे आपण. आणि अस्तरसाठी मी हा एक कपडा टाकून घेत आहे आणि याची क्विल्टिंग करून घेते आणि हा क्विल्ट झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या पूर्ण कापडावरती क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून साडीचा कपडा. तर बघा पूर्ण कपडा आपला क्विल्ट झाल्याच्या नंतर आपल्याला इथे एक झीप घ्यायची आहे. तर मी इथे झीपची लांबी घेतलेली आहे 21.5 इंच, तुम्ही 22-23 पण घेऊ शकता झीप. ठीक आहे, तर बघा 21.5 इंच लांबीची आपण इथे झीप घेतलेली आहे. आता एवढा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, जिकडनं आपल्याला झीप अटॅच करायची आहे तेवढा भाग आपण कटिंग करून घेऊया. तर इथे मी 21.5 इंचावरती मार्क करत आहे आणि एवढा भाग आपण कट करून घेत आहोत. ठीक आहे, आणि यानंतर याचा आपल्याला सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे आणि सेंटरपासून पण एक कट देऊन घ्यायचं आहे, जिथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे त्यासाठी. आणि त्यानंतर ही झीप आहे ती आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा सर्वात खाली रनरवाली साईड आपल्याला खालच्या साईडने ठेवून घ्यायची आणि त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने, त्यानंतर इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी ही झीप स्टिच करून घेते आणि मग दाखवते.
तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडाला झीप स्टिच करून घेतलेली आहे आणि आतील साईडने पण ती अशा पद्धतीने तिच्यावरती दापटीप पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कट केलेला पार्ट होता त्याला पुन्हा आपण हा पार्ट जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि यावरती पुन्हा आपण टॉप स्टिच पण देऊन घेऊया. ठीक आहे, आणि आता हा जो झिपचा पार्ट आहे याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला मार्क करून घेत आहे. तुम्ही हवा तर कट पण देऊन घेऊ शकता. ठीक आहे, तर बरोबर मी इथे सेंटरला मार्क देऊन घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे दुसरा पार्ट पण घेतलेला आहे आणि याचा सेंटर आपण ऑलरेडीच काढलेला होता मग अशीच बेल्ट लावताना. आणि त्यानंतर हा सेंटर आणि हा सेंटर आपल्याला मॅच करून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. हा वरचा पार्ट, साईडचा पार्ट. ठीक आहे, तर बघा अगोदर आपण सेंटरपासून मार्क करूया. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे की आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. तर अगोदर मी इथे टाचणी पण लावून घेतलेली आहे. तर चला आता आपण इथे स्टिच करूया. आणि इथे थोडासा भाग मी ओपन ठेवलेला आहे. नंतर आपण ही जी पट्टी आहे ती जोडत जोडत आल्याच्या नंतर आपल्याला तिथे स्टिच करायचं आहे, त्यासाठी मी इथे थोडासा भाग ओपनच ठेवलेला आहे. आता या साईडने पण आपण अशाच पद्धतीने स्टिच करूया. आता यानंतर आपल्याला इथपर्यंत जोडत आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक मार्क करून घ्यायचा आहे. तर मी हेच मार्क मी वरच्या साईडने पण करून घेते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग होतं ते मी इथे आल्याच्या नंतर आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला एक बॉटलसाठी इलॅस्टिक जोडून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मैत्रिणींनो इथे मी नेटचा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची लांबी आणि रुंदी दोन्ही पण 8 बाय 8 इंच आहे. चौकोनी कपडा आपण इथे कट करून घेतलेला आहे बॉटल ठेवण्यासाठी. आणि मी इथे एक इलॅस्टिक घेतलेलं आहे जे आपल्या मास्क सोबत येतं बघा, किंवा मुलांच्या टायला वगैरे पण असतं, तर ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, आणि एका साईडने आपल्याला अशा पद्धतीने ही इलॅस्टिक फोल्ड करत करत ही स्टिच करून घ्यायचे. तर चला आपण लगेचच स्टिच करूया.
बघा अशा पद्धतीने आपण इथे इलॅस्टिक लावून घेतलेलं आहे बॉटल ठेवण्यासाठी. ठीक आहे, आता इथे आपण जे मार्किंग केलेली होती त्यावरती आपल्याला जसं आपण तयार केलेला पार्ट आहे हा तो ठेवून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि खालच्या साईडने असं थोडंसं एक फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे एक चुनी घ्यायची आहे आणि या साईडने पण एक चुनी घ्यायची आहे आणि आपल्याला हा भाग स्टिच करून घ्यायचा आहे या कडेने. ठीक आहे, ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण इथे बॉटल ठेवण्यासाठी एक पॉकेट बनवून रेडी केलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो हे पॉकेट जोडून झाल्याच्या नंतर आपण पुन्हा जशी स्टिचिंग करायला सुरुवात केली होती सेम त्याच पद्धतीने हा पूर्ण भाग स्टिच करून घेऊया. आणि लक्षात ठेवा हे बेल्ट आपल्याला मध्ये लोटून द्यायचे आहेत स्टिच करताना आणि पूर्ण या कडेपर्यंत आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर चला आता आपण स्टिच करूया. तर बघा इथपर्यंत आपण स्टिच करत करत आल्याच्या नंतर आपल्याला हा पार्ट आणि हा पार्ट इथे एक्स्ट्रा पार्ट आपण घेतला होता यासाठी. तर बघा इथपर्यंतच आपल्याला हा जोडून घ्यायचा आहे. ठीक आहे, हा पार्ट पण आपला झिपवाला इथपर्यंत येणार आहे आणि हा पण पार्ट आपल्याला इथपर्यंतच स्टिच करून घ्यायचा आहे. तर एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेऊया, म्हणजे आपण वाढवच घेतला होता तो. आता सर्वात अगोदर आपण हा दोन पार्ट आपण अगोदर स्टिच करून घेऊया आणि नंतर हा ओपन पार्ट जोडून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा हे जे दोन पार्ट होते ते आपण अशा प्रकारे जोड देऊन घेतलेले आहे. आता हा जो ओपन पार्ट आहे तो आपण एवढ्या जागेत स्टिच करून घेणार आहोत आणि आतील साईडने बघा तो अशा पद्धतीने दिसणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पण पुन्हा दाबटीप देऊन घेऊ शकता. तर मी इथे पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घेते.
तर यावरती मी पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. आता हा पार्ट आपण जोडून घेऊया. ठीक आहे, हा जो ओपन पार्ट ठेवलेला होता आपण तो आता आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पार्ट जोडून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा पूर्ण कडेचा पार्ट जोडून घेतलेला आहे बॅकच्या पार्टला. आता त्यानंतर हा जो फ्रंटचा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने ठेवून हा पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हा स्टिच करून घेते आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा टॉपचा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे आणि बॉटमचा पण आपण अगोदरच स्टिच केलेला होता. आता ही झीप ओपन करून घेऊन आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली अगदी फिनिशिंग सहित ही schoolbag म्हणा दप्तर बनून तयार झालेला आहे. आणि ज्या ताईंनी रिक्वेस्ट केली होती नक्कीच त्यांना हा व्हिडिओचा उपयोगच होणार आहे. आणि बऱ्याचशा ताईंना आवडतात व्हिडिओ शिवणकामाचे, युजफुल असतात, तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. आणि खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही schoolbag म्हणा किंवा शाळेचं दप्तर सॅक कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. आणि खूप मस्त असे आहे आणि गोणी घातल्यामुळे पण याच्यामध्ये खूप सारा असा कडकपणा आलेला आहे आणि वॉटरप्रूफ पण आहे. तुम्ही साडीऐवजी दुसरा रेक्झिनचा कपडा वगैरे पण वापरू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हता त्यामुळे मी इथे साडीचाच कपडा वापरलेला आहे. आता इथे आपले 3 पॉकेट्स आहे आणि पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी पण अजून एक कप्पा आहे. आणि आतमधला कप्पा बघा किती मोठा आहे, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. आणि अगदी फिनिशिंग सहित आपली ही schoolbag बनून तयार होते.
तर बघा मैत्रिणींनो, अगदी readymadestyle मार्केटमध्ये मिळते त्या पद्धतीची आपण ही schoolbag म्हणा किंवा backpack बनवलेली आहे. आणि बॅक साईडला पण आपण बघा अशा पद्धतीचे हँडल बनवलेले आहेत. त्याचबरोबर इथे ॲडजस्टेबल बेल्ट पण दिलेले आहे, जे की आपण छोटे मोठे पण करू शकतो साईजला, अशा पद्धतीचे आहे आणि खूप सुंदर आहे. याची आपण इथे पण आपण मेन पॉकेट दिलेला आहे आणि हा स्पेस पण बघा खूप मोठा असा कप्पा आहे, यामध्ये खूप सारं सामान तुमचं बसणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर इथे पण आपण एक पॉकेट दिलेले आहे, इथे दुसरा पॉकेट आहे आणि त्यानंतर वरतून पण आपण एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे. यामध्ये पण तुम्ही कुठलंही सामान ठेवू शकता. आणि त्याचबरोबर आपण इकडे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी पण एक पॉकेट म्हणा कप्पा दिलेला आहे.
तर मैत्रिणींनो, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला या backpackची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. बघा हे बेल्ट तुम्ही ॲडजस्टेबल पण करू शकता, म्हणजे जितके खाली पाहिजे तितका करू शकता किंवा जितकं वरती पाहिजे तितका पण करू शकता. आणि बघा किती सुंदर अशी आपली ही schoolbag म्हणा किंवा backpack बनून तयार झालेली आहे.